जुलै महिन्यातील प्रलंबित राहिलेले रेशन ऑगस्ट महिन्यामध्ये मिळावे. करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. जुलै महिन्यातील रेशन संगणक प्रणाली त्रुटी असल्यामुळे रेशन ग्राहकांना रेशन मिळाले नसल्यामुळे ऑगस्ट महिन्यात मागील जुलै महिन्यातील रेशन मिळावे. जुलै महिन्यामध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस असल्याने संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले असून काही ठिकाणी पुराचे पाणी आल्याने नागरिकांचे प्रचंड नुकसान झाले असून काही ठिकाणी नागरिकांना रस्त्यावरती पाणी आल्याने कामासाठी जाता न आल्याने जुलै महिन्यात सर्वच स्तरावरील नागरिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. जुलै महिन्यातील रेशन दुकानातील संगणक प्रणाली त्रुटीमुळे बरेच रेशनधारक रेशनापासून वंचित राहिले आहेत. तरी जुलै महिन्यातील ज्या रेशनधारकांना रेशन मिळाले नाही अशा रेशनधारकांना ऑगस्ट महिन्यात जुलै महिन्यातील धान्य मिळावे व तसे प्रत्येक रेशन दुकानामध्ये फलक लावण्यात यावेत, जेणेकरून कोणत्याही रेशनधारक जुलै महिन्यातील रेशनापासून वंचित राहू नये. याबाबत आपल्या खात्यात खात्याकडून जुलै महिन्यातील वंचित रेशन रेशनधारकांना रेशन मिळावे याबाबत आपण प्रत्येक रेशन दुकानदारांकडून माहिती मागवावी, जेणेकरून प्रत्येक रेशनधारकाला त्याच्या हक्काचे रेशन मिळावे ही करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे. यावेळी बोलताना राजू यादव म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्याला पुराचा फटका बसल्याने आधीच लोकांचे जनजीवन विस्कळीत झाले असून अनेकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या त्यामुळे रेशन मिळण्यापासून एकही लाभार्थी वंचित राहू नये याची दक्षता घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला. या मागणीचे निवेदन करवीर तालुका शिवसेनेच्या वतीने माननीय मोहिनी चव्हाण, जिल्हा पुरवठा अधिकारी कोल्हापूर यांना देण्यात आले. यावेळी पुरवठा अधिकारी चव्हाण मॅडम यांनी याबाबत वरिष्ठांकडे पाठपुरावा चालू आहे व कोणत्याही रेशनधारक जुलै महिन्यातील रेशनापासून वंचित राहणार नाही, तसेच सर्व रेशन दुकानामध्ये याबाबत फलक लावण्यासंदर्भात सूचना देऊ व जुलै महिन्यातील रेशन रेशन लोकांना मिळण्याची यादी रेशन दुकानांकडून घेऊ असे आश्वासन त्यांनी शिष्टमंडळाला दिले. तसेच कोणत्याही रेशन दु तसेच कोणत्याही दुकानदार रेशन देण्यास टाळाटाळ करत असतील तर याविषयी तर यांची नावे कार्यालयाला द्यावीत, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल असे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा प्रमुख पोपट दांगट, संभाजी भोकरे, तालुका प्रमुख विनोद खोत, विराज पाटील, वाहतूक सेना जिल्हा प्रमुख हर्षल पाटील, कामगार सेना जिल्हा प्रमुख राजू संग संगावकर तसेच दीपक रेडेकर, शरद माळी, राहुल गिरोले, सागर पाटील, संदीप दळवी, अजित चव्हाण, बाबुराव पाटील, संजय चव्हाण, प्रमोद डोंगरे, अमित पाटील, कैलास जाधव, किशोर कामरा, दीपक अंकल तसेच दीपक धिंग, दीपक पोपटानी, सुनील पा सुनील पारपाणी आदी शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते.
आज करवीर शिवसेना आणि जिल्ह्यातील सगळे पदाधिकारी शिवसेनेच्या वतीने आम्ही आज अ, जिल्हा पुरवठा अधिकारी अ, चव्हाण मॅडम यांना भेटलो. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अ, पुराचं पाणी आल्यामुळे बरेच गावाचा संपर्क तुटलेला आहे आणि काही ठिकाणी ज्या अ, महामार्गाला कामावरही लोक जातात त्या ठिकाणी पाणी आल्यामुळे लोकही कामाला जाऊ शकले नाहीत आणि गेल्या महिन्यातील जुलै महिन्यातील अन्नदा धान्य त्यांना मिळालेलं नाही. म्हणजे ज्या सर्व्हर डाऊनचा प्रॉब्लेम सांगत पंधरा तारखेपासून लोकांना धान्य मिळालेलं नाही. मग आमची एक मागणी होती की ऑगस्ट महिन्यामध्ये, जुलै महिन्यातलं संपूर्ण ऑगस्ट महिन्यामध्ये रेशन गोरगरिबांना मिळावं, ही मागणी घेऊन आम्ही आज मॅडमकडे आलो होतो. मॅडमने सांगितलं की शंभर टक्के आम्ही सुद्धा मंत्रालयाशी संपर्कात आहे आणि लोकांना ऑगस्ट महिन्यात लोकांना संपूर्ण धान्य मिळणार जुलै महिन्याचं, हे असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. वंचित कोण राहू नये ही भूमिका घेऊन आम्ही आज मॅडमकडे आलो होतो आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की शंभर टक्के लोकांना धान्य मिळणार.